नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कांद्यानं 2000चा टप्पा यशस्वीरित्या ओलांडला. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची खुशखबर ही देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कांद्याने यशस्वीरित्या ओलांडला 2000चा टप्पा. पण देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याने 2000चा टप्पा हा कुठे ओलांडला आणि इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याची बाजारभाव पातळी कशा पद्धतीनं समोर राहणार आहे, इथून पुढे कांद्याच्या बाजारभावाचं भविष्य हे कसं असणार आहे, चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि मायबाप कास्तकार बांधवांनो, आणखीन आपण सर्वांनी जर चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर आपल्या सर्वांना हात जोडून आणि पोट तिडकीतून कळकळीची विनंती करतो की आपला समजून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते आणि आपल्याला सुद्धा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं पाहावयास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 2000 पार झाला आहे. मग देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा दर हा 2000 पार कुठं झालाय आणि मग कांद्याचा दर जर 2000 पार झाला असेल तर इथून पुढे कांद्याच्या बाजारभावाचं भविष्य कसं असणार आहे, चला समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, दिल्ली मार्केटमध्ये कांदा 2000 क्रॉस झालाय.
त्याचबरोबर बिहार मार्केटमध्ये तर कांदा 2500 पर्यंत गेलाय आणि आपण ईशान्येकडील राज्यात बघितलं तर कांदा 2500 ते 3000च्या दरम्यान आहे. पण या ठिकाणी वैशिष्ट्यपूर्ण एकच गोष्ट की कांदा उत्पादक महत्वाचे राज्य म्हणजे महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि कर्नाटक इथे सुद्धा काही बाजार समित्यांमध्ये कांद्यानं 2000चा टप्पा ओलांडलाय. म्हणजे जिथं कांदा उत्पादित होतो जर तिथंच कांदा 2000 पार झाला असेल तर लक्षात घ्या, भविष्य अत्यंत व प्रचंड तेजीचं आहे, याबद्दल साशंकता नाही. तुम्हाला समजावून सांगतो, कांदा जिथं पिकत नाही तिथं भाव अधिक झाला आश्चर्य नाही, पण कांदा जिथं पिकतो तिथं जर भावाने मोठी उसळी मारली असेल तर समजा भविष्य प्रचंड तेजीचे. याच्यानुसार विचार केला तर इथून पुढे कांद्याचा शिल्लक साठा जो उन्हाळ्यातील आहे तो 0% आहे. खरीप हंगामातील ज्या कांद्यावरती संपूर्ण गणित व समीकरण अवलंबून आहे तो कांदा यंदा निच्चांकी स्तरावरती उत्पादित झालाय. आणि मागणीचा जर विचार केला तर बाहेरील देशांची कांदा आयात वाढणार आहे, देशामध्ये कांद्याचा वापर वाढणार आहे आणि या ओव्हरऑल सिच्युएशनचा खूप मोठा फायदा कांद्याच्या दराला मिळणार आहे. आणि याच्यामुळे कुठेतरी जो कांद्याचा बाजारभाव असणार आहे हा कांद्याचा बाजारभाव आपल्याला नोव्हेंबरच्या शेवटीपर्यंत जर 2500 ते 3000च्या आसपास पोहोचताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको. आणि ही नोव्हेंबरची गोष्ट आहे, डिसेंबरमध्ये जर कांदा 3000 पार झाला तरी आश्चर्य वाटायला नको. मग ज्यांच्याकडे काही प्रमाणात उन्हाळी कांदा शिल्लक आहे त्यांनी डिसेंबरपर्यंत कांदा टिकत असेल तर तेजीची वाट पाहत थांबणं अत्यंत फायद्याचे. आणि ज्यांच्याकडे नवीन लाल कांदा आहे त्यांना कमीत कमी 15 नोव्हेंबर नंतर कांदा विक्री करावी, शक्य असेल तर डिसेंबरमध्ये कांदा विक्री केली तर खूप फायदा. आणि अजिबात खूप जास्त कांदा एकदम विक्रीला आणू नका, टप्प्याटप्प्याने आणा, तुम्हाला जबरदस्त फायदा या ठिकाणी आता होणार आहे. भविष्यात देशातील बाजारात मग कांदा दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा व जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आतापर्यंत आपण सर्वांनी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.